तीन नंबर वार्डात सा- सर्वात मोठी समस्या म्हणजे ती आहे घर घ- घरकुलांची. बऱ्याच लोकांना घरकुलाचं आश्वासन दिलं प्रस्थापितांनी, पण तो तो को- कोणताही शब्द त्यांनी पाळलेला नाही. जर आम्हाला लोकांनी संधी दिलीच आणि सत्तेत आम्ही आलो तर प- प- प्रथम लोकांच्या घरकुलाचा प्रश्न मार्गी लावू आणि त्यांना योग्य ते सहकार्य करू कुठलीही अडचण असली. तसेच आपले नामदार राधाकृष्ण विखे यांनी घरकुलासाठी दहा एकर जमीन मंजूर करतो असा आम्हाला शब्द दिलेला आहे आणि आम्ही तिथे स- सर्व लोकांना घरकुलाचा घरकुल देण्याचा कटिबद्ध राहू असा विश्वास देतो.
मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असा मिळत आहे आणि आम्ही जे आत्तापर्यंत प्रचारात जे फिरलो तर मतदारांनी कंटिन्यू आम्हाला याचा समस्याचा पाढाच मांडलेला आहे. तर या समस्या सर्व सोडवू व अ, दिलेल्या संधीचं सोनं करू. अ, मतदारसंघात पहिलं रस्त्याचा विषय आहे, ड्रेनेजचा विषय, पिण्याचं पाणी अद्ययावत अ, लोकांपर्यंत पोचत नाही वाडी वस्तीवर. ही मोठी समस्या लोकांनी व महिलांनी आम्हाला मांडलेली, तर तिला पहिलं प्राधान्य देऊन रस्त्याच्या समस्या, ड्रेनेजचा विषय असेल व अ, पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे ह्यो पहिलं प्राधान्याने आम्ही सोडवणार आहे. आणि हे सोडवण्यासाठी आपल्याला केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे व पालकमंत्री भारतीय जनता पार्टीचे, तर त्यामुळं नगरपालिका ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आल्यावर कुठल्याही प्रकारचा आपल्याला विकास कामे करण्यासाठी वेळ लागणार नाही व लोकांनी आम्हाला संधी द्यावी व विकास कामं हे कसे असतात हे दाखवून देण्याचं आम्ही काम करू.
आताच प्रभाग प्रभाग क्रमा क्रमांक तीनमध्ये आम्ही फिरलो तेव्हा महिलांच्या विविध समस्या आम्ही बघितल्या. तर त्यात पाण्याच्या समस्या तर आहेच, त्याचप्रमाणे रस्त्यांच्या पण समस्या आहे. पण आज राहुरीचं चाळीस वर्षांचं राजकारण बघता या राहुरीमध्ये शाळा नाही आहेत व्यवस्थित, शाळा कॉलेजेसच्या सुविधा नाही आहेत. त्यामुळं जर आपल्याला आपले पाल्य जर मुली असतील तर पालकांच्या मनात खूप भीतीचे वातावरण आहे. कारण जेव्हा दहावी बारावी होऊन मुली पास आउट होतात तर त्यांना बाहेर शिक्षणासाठी पाठवावं लागतं आणि मुली म्हटलं की पॉझिटिव्ह असतात पालक खूप प्रमाणात, तर मुलींना बाहेर पाठवल्याशिवाय राहुरीत तरी पर्याय नाही आहे. आणि आपले सरकारी दवाखान्याची अवस्था बघता तर सरकारी दवाखान्यात बाहेर मोस्ट ऑफ कुत्रे बसलेले असतात, म्हणजे रुग्ण न्यायचे कसे तिथं, हा एक मोठा प्रश्न आहे. पाणी वेळेवर येत नाही, आलंच तर ते गढूळ येतं. आणि स्ट्रेट लाईटचं आपण बघतो तर ते दिवसा चालू आणि रात्र बंद, रात्री बंद अशी अवस्था त्यांची असते. त्यामुळे राहुरीत खूप प्रश्न आहे. आपण चाळीस वर्षांचा विचार करता फक्त एक सांगतो की तीन प्रवेशद्वारं केली आहेत आणि वॉकिंग ट्रॅक केला, तर त्या वॉकिंग ट्रॅकमध्ये तुम्ही ठीक आहे, जे लोकल राहुरीत लोक राहतात त्यांच्यासाठी ते चांगली गोष्ट आहे त्यांनी केलं, पण जे वाड्या वस्त्यावर लोक राहतात त्यांच्यासाठी तुम्ही रोड नीट नाही केलेले. तर ते रात्री येतात जातात, दिवसा मुलं येतात, शाळेतली मुलं असतात, सायकलवर जातात येतात, त्यांची पडझड होते. आणि जे रात्री अंधारात वयोवृद्ध जातात, सायकलवर जातात, पायी जातात, तर ते पडतात. तर मग त्यांचा पण विचार केला पाहिजे. स्थानिक राहुरीत राहणाऱ्या लोकांचा फक्त विचार न करता जे लोक वाड्या वस्त्यांवर राहतात त्यांचा देखील विचार केला गेला पाहिजे असं मला वाटतं.